बाळा थोडं पुढं रे, बाळा थोडं पुढं.
पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव
हा, इथं बस ना, इथं बस ना. थोडं थोडी खुर्ची ऍडजस्ट करायची. जागा ना तुझं खुर्ची.
पंढरीनाथ
भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, अवतार महाराज की जय, गणपत बाबा महाराज की जय, हरिदास महाराज की जय,
माऊली संत चौथा आत्मज्ञानी ब्रह्मनिष्ठ सद्गुरु
महाराज की जय, देवदत्त
गुरुदेव शिवारी. नमो निर्गुणा, नमो निर्गुणा, नमो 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 देवराया, नमो देवराया. मज दिनावर करावी आता, मज दिनावर करावी आता.
कृपती
कृपे आले विघ्न निवारी निवारी, दत्त धनंजया, दत्त धनंजया. कवी गणपती लागे बापा, कवी गणपती लागे बापा. नमो निर्गुणा नमो देवराया नमो देवराया. मदतीनावरी करावी आता कृपेची
जया.
आज या ठिकाणी आमचे परम शिष्य वसंतराव काळे आणि त्यांचे चिरंजीव राहुल काळे यांच्या वास्तूची शांती त्यानिमित्तानं आज सकाळपासून विविध कार्यक्रम या ठिकाणी चालू होते. आता आत्मज्ञानी परमपूज्य सद्गुरू गणपत बाबा यांच्या आविनाश पारखपद मंडळाचा हा कार्यक्रम चालू झालेला आहे. कार्यक्रम थोडा आत्मज्ञानावर, थोडा धार्मिक संतावर अशा पद्धतीनं या ठिकाणी सादर होत आहे. कार्यक्रमाची सुरुवात निराकार निर्गुण आद्य गणाला नमन झालेलं आहे. जसं ज्ञानेश्वर महाराज यांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि ज्ञानेश्वरीची सुरुवात त्यांनी ओम नमोजी आद्या. आद्या म्हणजे सुरुवातीचा, ज्या वेळेला काहीच नव्हतं, निराकार होता, निर्गुण होतं, त्यावेळेला ईश्वर स्वयंभू असे ईश्वर प्रगट झाले. त्यांना कोणी घडवलं नाही, बसवलं नाही, त्यांना आई नाही, वडील सुद्धा नाही, बाप नाही, असे स्वयंभू ईश्वर, त्या ईश्वराला गण मानलं आणि त्या पद्धतीनं नमन केलं. तद्वत आत्मज्ञानी गणपत बाबांनी सुद्धा नमो निर्गुणा नमो देवराया अशा पद्धतीनं या गणाची सुरुवात केलेली आहे. नमो निर्गुणा नमो देवराया नमो देवराया, मजरिनावरी करावी आता कृपेची छाया. गुरु नाम गुरु धर्म वेदा मी अंतरात पाहू, गुरुचरणाची धूळ आम्ही संत, गुरुचरणाची धूळ आम्ही संत. गुरु नामाय दृष्टी वेगळे, गुरुबिन कळे ना अनुभव, गुरुबिन कळे ना अनुभव. दास गणपती म्हणे आमचा गुरु, दास गणपती म्हणे आमचा गुरु. गुरु नाम गुरु धर्म वेदा मी अंतरात गुरुचरणाची धूळ आम्ही संचिताच
ला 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 दाजी गदी चल दाजी गदी.
कार्यक्रमाची सुरुवात झाली. निराकार निर्गुण आद्य गणाला नमन आणि गुरुस्तवन पार झालेलं आहे. आता सकाळपासून धार्मिक विधी आहे, म्हणून या ठिकाणी मल्हारी मार्तंड खंडोबा यांचं गुणगान भरपूर झालेलं आहे. आता धार्मिक कार्यक्रम जे महाराष्ट्रामध्ये जे संत झाले त्या संतांच्या जीवनावर आधारित हे पद आत्मज्ञानी गणपत बाबांचं. संत जन रूपात मिळाले म्हणून लागला चटिका, म्हणून लागला चटिका चटिका. आत्मसाधन मोक्ष मिळाला गुरुनी.
दाजी गदाजी राया दाजी वैरव दाजी जलरी
तुकारामांना ब्रह्म दिसले, बसला काळाचा फटिका, बसला काळाचा फटिका फटिका. ब्रह्मचा दुनी परब्रह्म झाली नको.
वाजून रामाना दाजी गदाजी राया दाजी वैरव दाजी जलरी
ज्ञानदेव निवृत्ती सोपानदेव म्हणे इत घटिका, म्हणे इत घटिका घटिका. ईश्वर रूपाची जाऊन मिळावे तुझे,
रामाना दाजी गदाजी राया दाजी वैरव दाजी जलरी
ईश्वर रूपाची जाऊन मिळावे तुझे.
रामाना दाजी गदाजी राया दाजी वैरव दाजी जलरी
मुक्ताबाई एका आत्मज्ञानी आत्मज्ञानी
बाळी.
सर्व घटी ब्रह्म जाणोनी ब्रह्म जाणोनी ना. सांग देव आले आले भेटी कारणी ना. निर्जीव भिंत भिंत चालवली त्यांनी. चांगदेवाचा पण हारोनी पण हारोनी हा. सत्वर जाऊनी लागे त्यांच्या चरणी. नाही केली तत्वाची हानी तत्वाची हानी. रेड्या मुखी वेद उच्चारले नका पोकळ फटका. आत्मचा धन मोक्ष मिळाला गुरुने पाडला गुटी. जनार्दन एकनाथ आत्मज्ञानी भस्ती हर हरिका भस्ती हरी हर का. हरीने पैठणी पाणी वाहिले दुष्टाचा. स्वर्गीचे पित्तर आणले भोजनात. ब्राह्मण मारी गरका ब्राह्मण मारी गरका गरका.
द्वैत भाव ज्यांनी कल्प ठेविला शेवटी
दाजी राया दाजी वैरव दाजी
रोहिदास जातीचा चांभार, नर हरी जातीचा सोनार, रूपात मिळाला मोमीन कबीर, रूपात मिळाला मोमीन कबीर, बोधल्याचे चित्त अंतर, खोट्याचा टाण लेखन
तराय कंतर पुराय
आवत बाळ्यांनी हृदय साठविला हरी प्रेमाचा गुटिका. आत्मचा धन मोक्ष मिळाला, गुरुने पाडला गुटिका. दामाजीचे संकट निवारिले अंतर्भाव पाहून, अंतर्भाव पाहून, जनी संगे देव दळू लागले स्वतः
दाजी गदाजी राया दाजी वैरव दाजी
चोख्या संगे ढोरे वडितो हरी अंगे जाऊन, नामदेवाच्या कीर्तनी नाचतो नित्य भेट.
भेट देऊ रे दाजी गदाजी राया दाजी वैरव दाजी
कल्याणदास एक आत्मा ज्ञानी, विड्याचा शिर दिले तैशी श्रीआळाची आयता दिल्या बाळा
कापोणी ऐका करणी हस्ते मारणी सांगून आणि वाची हानी.
भोजन घातले नाही केली तत्वाची. अहो ढळपदाला ध्रुव बदलवला आटाचा कटिका. आत्माचा धन मोक्ष मिळाला, गुरुने पारला गुटिका.
वसती महाराज म्हणे बिन दीपका बिन प्रकाश दिसीला. अचळ आढळा विनाचे परब्रह्म दशवेद्वारी.
दाजी ग दाजी रया दाजी वजीर दाजी हरी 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 हरी.
पाचवे वेदामध्ये सहावे तसे सातवे दर्शन ठसिला, सातवे दर्शन ठसिला. जुना गाव माझा मती मिळाला तुटला प्रपंच.
रमणा दाजी ग दाजी रया दाजी वजीर दाजी हरी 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 हरी.
मिळाले पाण्याची पाणी, पाण्याची पाणी,
मिळाले पाण्याची पाणी, पाण्याची पाणी, मिळाले पाण्याची पाणी, पाण्याची पाणी.
माझा मित्र झालो निरंजनी, संत गेले रूपात मिळाले
चला मिळोनी पाण्याला पाणी, पाण्याला पाणी, मिळाले पाण्याला पाणी, पाण्याला पाणी.
समज गुरु पाचवनी जो निंदित पाखंड
वदनी मिळाले पाण्याला पाणी, पाण्याला पाणी, मिळाले पाण्याला पाणी, पाण्याला पाणी.
वडगाव देश दक्षिणी प्रसन्न सावतळ
मुनी मिळाले पाण्याला पाणी, पाण्याला पाणी, मिळाले पाण्याला पाणी, पाण्याला पाणी.
अवतार राजा प्रसन्न कवी गणपती म्हणे गुरुपद पटिका. आत्माचा धन मोक्ष मिळाला, गुरुने पाडला गुटी. अविनाश पवित्र भूमी,
अविनाश पवित्र भूमी,
तेथे विठ्ठल उभा स्वामी, तेथे विठ्ठल उभा स्वामी.
विठ्ठल उभा स्वामी, विठ्ठल उभा स्वामी.
आनंद युग आले गेले,
योग आले गेले,
वर्णिता बहु भागले, वर्णिता बलू वागले,
वर्णिता बहु वागले, वर्णिता बहु वागले.
हरिवसे भक्ता घरी,
हरिवसे भक्ता घरी.
बाहुबळे करीता करी, बाहुबळे करीता करी,
बाहुबळे करिता करी, बाहुबळे करिता करी.
गणपतात्मज्ञानी म्हणे देवा,
आत्मज्ञानी म्हणे देवा,
गणपतात्मज्ञानी म्हणे देवा,
आत्मज्ञानी म्हणे देवा.
प्रेम भक्तावरी ठेवा, प्रेम भक्तावरी ठेवा,
भक्तावरी ठेवा, प्रेम भक्तावरी ठेवा,
प्रेम भक्तावरी ठेवा, प्रेम भक्तावरी ठेवा.
प्रेम भक्तावरी ठेवा, प्रेम भक्तावरी ठेवा. इथं.